ओळखलत का हिला? ही मराठी अभिनेत्री जुई बर्वे. सांगलीत एका लग्नाच्या कार्यक्रमात आम्ही भेटलो. ती माझी आणि माझ्या सुनेची मैत्रीण आहे बरं का. नमस्कार, माझ्या मनातल्या गोष्टी या चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सांगलीला गेलो की गणपतीच्या दर्शनाला आम्ही आवर्जून जातो. सांगलीचं आराध्य दैवत म्हणून ओळखलं जाणारं हे मंदिर. पण या मंदिराशी माझ्या मात्र लहानपणीच्या आठवणी जुळलेल्या आहेत. या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला माझ्या आजी आजोबांचं घर होतं. दरवर्षी मे महिन्यामध्ये आम्ही आजी आजोबांच्याकडे जायचो आणि अख्खा दिवस आम्ही गणपतीच्या देवळाच्या आवारात हुंदडत होतो. या मंदिराचे प्रवेशद्वार लाल दगडाचे असून बाकी मंदिर हे काळ्या दगडामधले आहे. येथील गणपतीची मुख्य मूर्ती ही सोन्याची आहे. हे मंदिर अतिशय स्वच्छ आणि सुंदर असं आहे. येथे चिंतामणीश्वर हे महादेवाचे, चिंतामणेश्वरी हे देवीचे, सूर्यनारायण मंदिर आणि लक्ष्मी नारायण मंदिर अशी 4 मंदिरं आहेत आणि ही पाचही मंदिरं मिळून गणपती पंचायतन म्हणून ओळखली जाते.
या मंदिराची स्थापना sangli संस्थानाचे पहिले अधिपती श्री चिंतामणराव पटवर्धन यांनी 18व्या शतकात केली.
मंदिराच्या बाजूला श्री राधाकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी, शिवपार्वती, रामसीता, श्री सरस्वती, श्री लक्ष्मी माता, श्री दुर्गा माता, श्री दत्त आणि श्री मारुतीराय यांच्या अतिशय रेखीव अशा संगमरवरी मूर्ती आहेत. आणि ही केंगणेश्वरी, सांगलीचं ग्रामदैवत असणारं हे मंदिर. आम्ही पूर्वी बघितलं होतं की छोट्या बाळाला अंगडं टोपडं घालून पहिल्यांदा केंगणेश्वरीच्या पायावर घालायला आणत असत. त्यावेळी आम्ही तिला केंगाबाई असं म्हणायचो. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला नवग्रह मंदिर आणि साईबाबांचं मंदिर आहे. आणि हे हरिपूरचं बागेतलं गणपती मंदिर. अनेक वेळेला सांगलीला येऊन सुद्धा ही मंदिर बघण्याचा योग काही आला नव्हता, पण ह्यावेळी तो योग जुळून आला. बापरे, काय सुंदर मोठी मोठी झाडं आहेत, चिंचेची झाडं आहेत ही. म्हणून पूर्वी ह्याला चिंचेच्या बागेतला गणपती असं म्हणत असत.
अगदी निसर्गरम्य परिसर. आणि ह्या बाजूला जाणारी ही वाट थेट नदीपर्यंत जाते. अगदी डेरेदार म्हणावेत असे वृक्ष इथे आहेत. हे मंदिर जवळजवळ 300 वर्षापूर्वीचं आहे. हे स्वयंभू गणपती मंदिर आहे. इथे अनेक कार्यक्रम होत असतात. मंदिर अतिशय स्वच्छ, सुंदर आणि रम्य असं आहे. आणि ही गणपतीची विलोभनीय मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. बागेतल्या गणपतीचं दर्शन झालं आणि तिथून थोड्याच अंतरावर असणाऱ्या हरिपूरच्या संगमेश्वर मंदिराच्या दर्शनाला आम्ही गेलो. इथे सुद्धा खूप वर्षांनी जाण्याचा योग आला. हे हरिपूर. चहापान झालं आणि संगमेश्वर दर्शनाला निघालो. छोट्याशा गावातली मजा काही वेगळीच असते ना, वातावरणच काही वेगळं असतं. छोटंसं गाव, ही कमान, त्याला लागून हे तलाठी ऑफिस. अगदी मला तर जुन्या काळात गेल्यासारखं वाटलं. आणि हे श्री sangmeshwar mandir, Krishna आणि वारणा या नद्यांच्या संगमावर हे मंदिर आहे. हे मंदिर पुरातन असून हेमाडपंथी आहे. या संगमेश्वर मंदिराची आम्हाला थोडी माहिती सांगा ना.
हरिपूरला कृष्णा आणि वारणा नद्यांचा संगम आहे आणि इथं स्थान जे आहे ते संगमेश्वर म्हटलं जातं.
हं. म्हणून संगमेश्वर का?
शंकराचं स्थान आहे, दोन्हीच्या संगमावरती आहे ते स्थान म्हणून.
ओके. हां.
या मंदिरामध्ये दरवर्षी श्रावण महिन्यातल्या सर्वच सोमवारी उत्सव असतो.
हं.
उत्सवाला इथं गावामध्ये जत्रा वगैरे भरते.
हं.
आणि त्यातलं वैशिष्ट्य एक महत्त्वाचं म्हणजे की सांगलीच्या चावडीमधून संगमेश्वराची मूर्ती पालखीत घालून त्याची पालखी घेऊन सांगलीहून लोक इथे येतात.
बर. हां.
त्याच्यात नगारा वगैरे असतो त्याच्याबरोबर आणि बैलगाडीतून तो नगारा घेऊन यायचं.
हां.
इथं आल्यानंतर मंदिरामध्ये घेऊन ज्यावेळी लोक जातात त्यावेळी मंदिरामध्ये पालखी गेल्यानंतर पालखीवरती खारीक, खोबरं, बदाम किंवा अशा सगळ्या खाद्यपदार्थांचा त्याच्यावर वर्षाव केला जातो आणि ते लोक प्रसाद म्हणून घेतात.
बर. हां. हां. हं. बर बर. हो का? अरे वा! हां हां.
इथून पायऱ्या उतरून खाली गेल्याबरोबर समोरच मंदिर दिसतं आणि त्याच्या बाहेरच्या बाजूला भव्य असा त्रिशूळ आहे.
या मंदिराच्या समोरच मार्कंडेयाचं स्थान आहे. ही कथा अशी सांगितली जाते की मार्कंडेय ऋषींना बालवयात असताना मृत्यूयोग होता, तेव्हा त्यांनी शंकराची आराधना केली आणि शंकरांनी यमाला परत पाठवलं. हे श्री संगमेश्वर महाराज भक्तांचे रक्षण करणारे आहेत. या शिवपिंडीवर श्रावणामध्ये शिवामूठ वाहिली जाते. या मंदिराची कथा अशी सांगितली जाते की या शिवलिंगाची स्थापना ही श्री प्रभू रामचंद्र यांच्या हस्ते झालेली आहे. Haripur क्षेत्र हे पूर्वी दंडकारण्य होतं आणि ज्या वेळेला श्रीराम दंडकारण्यामध्ये आलेले होते त्यावेळेला त्यांनी संगमावरती वाळूचे शिवलिंग स्थापन करून पूजा केली. आम्ही पोहोचलो त्यावेळेला अजूनही पूजा सुरू होती. गुढीपाडव्यानंतर देवाला गारवा देण्यासाठी दही भाताची पूजा सुरू होते. ही पालखीतली श्रींची उत्सव मूर्ती. ही पार्वती मातेची मूर्ती. मंदिराचे बांधकाम हे दगडी आहे. या मंदिरात शिवरात्रीला खूप मोठा उत्सव असतो. गुरुचरित्राच्या 15व्या अध्यायात या संगमेश्वराचा उल्लेख आहे. ही मंदिराची पाठीमागची बाजू. इथे काळभैरवाचं मंदिर आहे. याशिवाय मंदिराच्या भोवती छोटी छोटी मंदिरं आहेत. ज्ञानेश्वर माऊली, मारुतीचं मंदिर आहे, दत्त मंदिर आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचंही मंदिर आहे. मंदिराच्या वरच्या बाजूला गेल्यानंतर असं म्हणतात की इथून जर नाणं टाकलं तर बरोबर देवाच्या समोर पडतं. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर उजव्या बाजूला विष्णूचं मंदिर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. आणि त्याच्याच बाजूला केदारेश्वराचं मंदिर आहे. विष्णू आणि केदारेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही संगमाकडे निघालो.
वा.
काय मस्त आहे ना?
हे कृष्णामाईचं मंदिर.
आणि हा कृष्णा आणि वारणेचा संगम. अतिशय सुंदर असं रम्य असं दृश्य होतं. तिथे त्या दिवशी काही स्पोर्ट्स चालू होते.
इथे बोटिंगही करता येतं. राहून राहून असं वाटत होतं की संध्याकाळच्या वेळी काय सुंदर दृश्य दिसत असेल.
इथे वरच्या बाजूला हा वृक्ष आहे. इथेच पहिल्यांदा गोविंद बल्लाळ देवल यांनी संगीत शारदा नाटकाचा पहिला प्रयोग केलेला होता.
इथं नाटकं केली म्हणजे बघा, कमाल कमाल आहे, कमाल आहे.
पण इथे यांनी काहीच कसं केलेलं नाहीये, काही लिहिलं सुद्धा नाहीये, काय माहिती. आणि खरोखरच आजचा दिवस आमचा अगदी सार्थकी लागला. सांगलीचा सोन्याचा गणपती बघितला, हरिपूरचा बागेतला गणपती बघितला आणि हरिपूरचं श्री sangmeshwar mandir सुद्धा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.